नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. शिवसेना नेते रघुनाथ मोरे यांचं निधन, एकनाथ शिंदे यांची भावनिक श्रद्धांजली. तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनाला विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आणि गणेशवाडी येथे राष्ट्रवादी काँग्रेसचे मोफत आरोग्य तपासणी शिबिर यशस्वी. शिवसेना नेते रघुनाथ मोरे यांच्या निधनानं शिवसेनेच्या परिवारात मोठी पोकळी निर्माण झाली आहे, असे भावनिक उद्गार उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काढले. रघुनाथ मोरे यांचं निधन ही एक दुःखद आणि वेदनादायी घटना आहे. आनंद दिघेंच्या सानिध्यात त्यांनी मला मोठं मार्गदर्शन केलं. त्यांच्या योगदानामुळेच माझी ही यशस्वी वाटचाल शक्य झाली आहे, असं शिंदे म्हणाले. शिंदे यांनी पुढे सांगितलं की दिघे साहेबांच्या निधनानंतर शिवसेनेच्या संघटनेला सक्षमपणे उभं करण्याचे मोरे यांनी अहोरात्र परिश्रम घेतले. ठाण्यात शिवसेनेची संघटना मजबूत करण्यासाठी त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. त्यांच्या मार्गदर्शनामुळेच माझ्यासारखे अनेक कार्यकर्ते आज विविध पदांवर काम करतायत. मोरे यांचा शिवसेनेच्या विकासातील मोठा वाटा असल्याचं सांगत शिंदे यांनी त्यांच्या परिवारासाठी सातत्यानं उभं राहण्याचं आश्वासन दिलं. मोरे यांची उणीव भरून काढणं कठीण आहे, असं त्यांनी नमूद केलं. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्या वाढदिवसानिमित्त उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शुभेच्छा व्यक्त केल्या आहेत. शरद पवार हे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि देशाचे केंद्रीय मंत्री म्हणून प्रभावी भूमिका पार पाडणारे एक ज्येष्ठ आणि अभ्यासू व्यक्तिमत्व आहे. त्यांच्या अनुभवाचा महाराष्ट्राला नेहमीच लाभ झालाय, असं शिंदे म्हणाले. त्यांनी पुढे म्हटलं की शरद पवार यांना दीर्घायुष्य आणि सुदृढ आरोग्य लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. त्यांच्या पुढील वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा देतो. शिंदे यांनी पवार यांना सोशल मीडियाद्वारेही शुभेच्छा दिल्या असून आपल्या परिवाराकडून देखील त्यांना अभिष्टचिंतन व्यक्त केलं आहे. ठाणे महानगरपालिका शिक्षण विभाग आयोजित बावन्नावं तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन शाळा क्रमांक चव्वेचाळीस वर्तकनगर इथे आयोजित करण्यात आले. या प्रदर्शनाचं उद्घाटन बुधवारी अकरा डिसेंबर रोजी करण्यात आलं. या प्रदर्शनात ठाणे महानगरपालिका शिक्षण विभागाच्या एकूण त्र्याण्णव प्राथमिक शाळा, एकवीस माध्यमिक शाळा, आठ खाजगी प्राथमिक आणि आठ खाजगी माध्यमिक अशा एकूण एकशे तीस शाळांचा सहभाग आहे. प्रदर्शनाचं उद्घाटन उपायुक्त सचिन सांगळे यांच्या हस्ते करण्यात आलं. त्याप्रसंगी शिक्षणाधिकारी कमलाकांत मेहत्रे, प्रमुख वक्ते प्राध्यापक सलील सावरकर, गटाधिकारी संगीता बावणे इत्यादी उपस्थित होते. उद्घाटन समारंभानंतर सर्व मान्यवरांनी विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या प्रयोगांचे आणि प्रकल्पांचे अवलोकन करून विद्यार्थी आणि शिक्षकांचं कौतुक केलं. आपले सगळे जीवन हे विज्ञानावर अवलंबून असून विज्ञानाची भूमिका अतिशय मोलाची आहे. या प्रदर्शनाच्या निमित्तानं विद्यार्थ्यांना विज्ञानाची गोडी लागेल आणि त्यांना त्याच अधिक रस निर्माण होईल, असं प्रतिपादन उपायुक्त सांगळे यांनी केलं. तर आपण विज्ञानाची सृष्टी घेतली असून आता विज्ञानाची दृष्टीही घेण्याची आवश्यकता शिक्षणाधिकारी कमलाकांत मेहत्रे यांनी व्यक्त केली.
चांदीबाई कॉलेज उल्हासनगर येथील प्राध्यापक सलील सावरकर यांनी आपल्या वक्तृत्वातून श्रद्धा आणि विज्ञान यांची सांगड घालणारा प्रसंग कथन करत विज्ञानाची महती विशद केली. या कार्यक्रमात गेल्या वर्षी विज्ञान मंच उपक्रमांतर्गत इस्रो इथे शैक्षणिक सहलीसाठी गेलेल्या विद्यार्थ्यांपैकी दोन विद्यार्थिनींनी अनुभव कथन केले. प्राथमिक शिक्षक संघटनेचे अध्यक्ष सुनील पाफळे यांनी या विद्यार्थिनींना बक्षीस जाहीर केलं. तसंच मान्यवरांच्या हस्ते ते त्या विद्यार्थिनींना प्रदान केलं. राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं गणेशवाडी पाचपाखाडी येथील गिरीशा एन्क्लेव्ह इथे मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं. या शिबिरामध्ये विविध आरोग्य तपासणी आणि उपचार सुविधा मोफत किंवा अल्पदरात उपलब्ध करून देण्यात आल्या. शिबिरात मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया, नेत्र तपासणी आणि चष्मा वाटप, अल्पदरात श्रवणयंत्र तपासणी आणि वाटप, महिलांसाठी कर्करोग निदान चाचणी, मधुमेह तपासणी, हाडांचे विकार, मणक्यांचे आजार, हृदयरोग तपासणी, रक्तदाब, ई सी जी तसंच रक्तदान शिबिरांचा समावेश होता. ज्येष्ठ नागरिक दाखल्यासाठी आवश्यक कागदपत्रांची पडताळणी आणि नोंदणी सेवा सकाळी दहा ते सायंकाळी चारपर्यंत शिबिराचे वेळापत्रक. ठाणे शहरातील नागरिकांसाठी मोफत आणि सोयीस्कर सेवा. या शिबिराचं आयोजन राष्ट्रवादी काँग्रेसचे विधानसभा गटनेते आणि आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलं. ठाणे शहर जिल्हाध्यक्ष सुहास देसाई यांच्या प्रमुख सहकार्यानं आणि वैद्यकीय सेल ठाणे शहर अध्यक्ष असद याहिया चाऊस यांच्या पुढाकारानं हा उपक्रम यशस्वीपणे पार पडला. शिबिराला ठाणे शहरातील नागरिकांनी मोठ्या संख्येनं हजेरी लावली होती. मोफत तपासणी आणि उपचारांच्या सुविधेमुळे विशेषतः ज्येष्ठ नागरिक आणि महिलांमध्ये समाधानाचं वातावरण दिसून आलं. राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे आयोजित अशा उपक्रमांमुळे समाजातील गरजू घटकांना मोठा आधार मिळतोय, असं मत नागरिकांनी व्यक्त केलं. काँग्रेसचे माजी नगरसेवक आणि महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस मनोज तुकाराम शिंदे यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी देत बुधवारी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत ठाण्यातील निवासस्थानी शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केलाय. मनोज शिंदे हे पाच वेळा काँग्रेस पक्षाचे नगरसेवक म्हणून निवडून आले होते. ते काँग्रेसचे ठाणे शहर अध्यक्षही होते. विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीच्या जागा वाटपात कोकणपट्ट्यात काँग्रेस पक्षाला जागा देण्यात आल्या नसल्यानं त्यांनी उघडपणे नाराजी व्यक्त करत कोपरी पाचपाखाडी मतदारसंघात महाविकास आघाडीचे उमेदवार केदार दिघे यांच्या विरोधात बंड केलं होतं. तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे त्या मतदारसंघातून विजयी झाले होते. काल त्यांनी शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केला. त्यावेळेला माजी नगरसेवक शैलेश शिंदे तसंच मनोज शिंदे समर्थक यावेळेला एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत जाहीर प्रवेश केला. ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्रीपद मिळवण्यासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आग्रही आहेत. विधानसभा निवडणुकीत ठाणे जिल्ह्यात भाजपाचे जास्त आमदार विजयी झाल्यानं ठाण्याचे पालकमंत्रीपद भाजपाच्या मंत्र्यांकडे द्यावे असा भाजपाचा आग्रह आहे. आगामी महापालिका निवडणुका डोळ्यासमोर ठेवून ठाणे जिल्ह्यावर आपला वर्चस्व ठेवण्यासाठी शिंदे सेनेला आपल्याकडे ठाणे जिल्ह्याचं पालकमंत्रीपद ठेवायचं आहे. विधानसभा निवडणुकीत ठाणे जिल्ह्यातून महायुतीला घवघवीत यश मिळालं. त्यातही ठाणे जिल्ह्यात भाजपाचे नऊ तर शिंदे सेनेचे सहा आमदार आहेत.
मागील सरकारमध्ये शिंदे सेनेचे शंभूराज देसाई हे पालकमंत्री होते. यावेळेला ठाणे जिल्ह्याचे पालकत्व मिळावं यासाठी भाजपाकडून दावा केला गेला. मागील विधानसभा निवडणुकीतही भाजपा शिवसेनेपेक्षा वरचढ ठरली असतानाही शिंदे सेनेनं ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्रीपद पदरात पाडून घेतलं होतं. यावेळेला निवडणुकीत भाजपानं जिल्ह्यात शंभर टक्के स्ट्राईक रेट ठेवला, तर शिंदे सेनेचा नव्वद टक्के राहिलाय. परंतु काही झालं तरी शिंदे सेना ठाणे जिल्ह्याचे पालकत्व सोडण्याच्या तयारीत नाही. हरिद्वारपासून महाराष्ट्रातील नागपूर, ठाणे, वर्धा जिल्ह्यांमध्ये बनावट औषधांचा पुरवठा करणाऱ्या रॅकेटचा पर्दाफाश झालाय. या रॅकेटमधील आरोपींनी जनावरांसाठी वापरण्यात येणाऱ्या टॅल्कम पावडर, कॅल्शियम आणि स्टार्च वापरून बनावट अँटीबायोटिक्स तयार केली आहेत. अँटीबायोटिक्स तयार करणाऱ्या कंपन्यांचे उत्तराखंड, हरियाणा आणि महाराष्ट्राशी कनेक्शन आढळून आले. हिमांशू हे रॅकेटचे प्रमुख सूत्रधार असून नागपूरमधील त्यांचं घर बनावट औषध निर्मितीचं मुख्य केंद्र होतं. या प्रकरणी नागपूर पोलिसांनी तपास सुरू केला असून संबंधित आरोपींवर कारवाई केली जाते. रुग्णालयांना आणि औषध वितरण केंद्रांना ही औषधं दिली जात असल्याचं समोर आलंय. मात्र औषध निर्मितीसाठी आवश्यक तपासणी न करता या औषधांची विक्री केल्या गेल्यानं गंभीर परिणाम होण्याची शक्यता आहे. दोन हजार एकोणीसमध्ये मुंबईत औषध रॅकेट उघड झालं होतं. त्यामध्येही आरोपींनी बनावट औषधं पुरवल्याचं समोर आलं होतं. अधिक तपशिलासाठी स्थानिक प्रशासन आणि औषध नियामक विभागाकडून तपास सुरू आहे. आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. शिवसेना नेते रघुनाथ मोरे यांचं निधन, एकनाथ शिंदे यांची भावनिक श्रद्धांजली. तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनाला विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आणि गणेशवाडी येथे राष्ट्रवादी काँग्रेसचे मोफत आरोग्य तपासणी शिबिर यशस्वी. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा एकशे तीन सायले आदर्शनगर, कोलभाट रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक सात सहा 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 दोन एक तीन एक चार एक. आमचा ईमेल I D Aawaz Maza dot T V news at Gmail dot com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.